मी आज लस्सी आणि ताक करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी अगोदर विरजण कसं लावतात दही ते दाखवते. हे बघा, मी आता पाव लिटर मी दूध घेणार आहे. त्याच्यासाठी मी एवढं विरजण घेतलं आहे. हे विरजण चांगलं असं फेटून घ्यायचं आहे पूर्ण, कारण असं फेटून घेतल्याने मग त्याला दही चांगलं लागलं जातं. मी साधंच गाईचं दूध घेतलेलं घेतलं आहे. तुम्ही म्हशीचं पण दूध वापरू शकता. हे बघा, आता मी याच्यामध्ये थोडं दूध घालून आणखीन फेटून घेणार आहे. हे बघा, हे एक जीव घ्या करून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा, ह्याच्यात जरासुद्धा हे राहत नाही असं फेटल्यामुळे. हे बघा, पूर्ण फेटलं गेलं आहे बघा. ह्याच्यात आता मी दूध ओतणार आहे. पाव लिटर दूध घेणार आहे मी. आता तुम्हाला दाखवलं विरजण केवढं घेतलं ते, साधारण पाव चमचा घेतलेला आहे विरजण. आता मी ह्याच्यात दूध ओतणार आहे. हे साधारण पाव चमचा पाव लिटर दूध घेतलेलं आहे. हे बघा, हे चांगलं असं एक जीव झालेलं आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने मी दही लावलेलं आहे. हे फ्रीजमधलं दूध नसून मी गरम करून गार करून घेतलेलं आहे. कोमट पण नाही म्हणता येणार आणि एकदम थंड पण नाही आहे. अशा पद्धतीने मी दूध घेतलेलं आहे आणि हे आता दही लावलं आहे. हे आता जवळजवळ आठ ते दहा तास असं लावून ठेवायचं आहे, मग घट्ट होणार. हे बघा, काल मी हे दही लावून ठेवलेलं होतं, हे एवढं घट्ट लागलं आहे. हे मी गाईचं दूध मिळतं ना साधं पिशवीतलं तेच वापरलं आहे. ह्याचं म्हशीचं वगैरे क्रीमवालं वगैरे वापरलेलं नाही आहे. हे बघा, ह्याच्यात गुठळे वगैरे अजिबात झालेले नाही आहेत. मी आता मसाले ताकाची तयारी करणार आहे. त्याच्यासाठी मी हे जिरं पूड घेतलं आहे. हे घेतली आहे मिरीचं बारीक केलेली पूड आहे आणि हा काळं मीठ आहे आणि मिरची मी थोडीशीच घेतली आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही आल्याचा रस पण घालू शकता हवं असेल तर, मी घात घालणार नाही आहे. तर आल्याचा रस कसा करायचा, तर ते किसणीवर किसून घ्यायचं आणि आपण जो र याचा लिंबूचा रस काढतो ते साचा असतो ना, त्याच्यात ते चोथा टाकायचं ते किसलेलं आणि ते असं पिळून काढायचं आहे. त्याचा रस मग याच्यामध्ये हवा असेल तर तुम्ही घालू शकता, मी घातलेलं नाही आहे. आता बघा, एक ग्लास ताक करण्यासाठी मी हे दोन चमचे दही घालते.
एक ग्लाससाठी. हां, चिमूटभर मी जिरं पावडर टाकते, चिमूटभर मिरी पावडर टाकते आणि काळं मीठ टाकते चिमूटभर. आणि ही मिरची जराशी केलेली बारीक केलेली ती टाकते मी. हे आता मी ह्याच्या मिक्सरमध्ये लावून एकदम एक जीव करणार आहे. आता ह्याच्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकते आणि हे आता मिश्रण आहे ना ते मी मिक्सरमध्ये एक जीव करणार. रवीने करता येईल पण त्याच्यात काय ते साहित्य आपण घातलं आहे ना ते पिताना तोंडाला आतमध्ये लागू शकतं, म्हणजे पिताना काय हे होऊ लागतं, जाडं जाडं दिसे लागेल, म्हणून मी आता हे मिक्सरला लावून बारीक एक जीव करून घेणार आहे. हे बघा, हे मिश्रण मस्तपैकी तयार झालं आहे. मी मिक्सरमधून सगळं काढून घेतलेलं आहे एक लावून पूर्ण. हे आता मी ग्लासामध्ये ओतते. हे बघा, छान दिसतंय बघा, आणि एक जीव झाला आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये मी आता थोडीशी नावाला कोथिंबीर टाकणार आहे बघा. हे आपलं झालं मसाले ताक तयार. हे बघा, मी आता लशीची तयारी करते. त्याच्यासाठी हे लावलेलं दही आहे. हे बघा, पूर्ण घट्ट लागलेलं आहे दही. दही छानपैकी लागलेलं आहे घट्ट एकदम. ह्याच्यामध्ये मी आता ना चार चमचे साखर घालणार आहे. हे जवळजवळ दोनशे ग्राम दही आहे, त्याच्यात चार चमचे मी साखर घालते. तुम्हाला जर आवडत असेल तर वेलची पूड घालू शकता, मी घालते जरा आपली चिमूटभर वेलची पूड घातली आहे. हे आता मी रवीने एकजीव करून घेणार आहे दही. हे बघा, गुटळ्या बिटळ्या काय राहत नाही आहेत, व्यवस्थित होत आहे. ही साखर विरघळेपर्यंत जरा करत राहायला लागतं. तुम्ही पिठी साखर पण वापरू शकता जर तुम्हाला जर घाई असेल, झटपट करायचे असेल तर. मी खडी साखर वापरली आहे साधी. ही बघा, रवीने मस्तपैकी मी एक जीव करून घेतली आहे, लस्सी तयार झाली आहे. याच्यामध्ये तुम्ही चॉकलेट किंवा केसर किंवा गुलाब पाणी घालून वेगळ्या चवीसाठी तुम्ही करू शकता, तुम्हाला हवी असेल तर. हे बघा, छानपैकी एक जीव झालेलं आहे, लस्सी घट्ट मस्तपैकी झाले आहे. आणि हे साधं गाईचं दूध आहे, बघा किती घट्ट झालेली आहे ती.